नमस्कार, मी निरंजन. EG न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. EG न्यूजच्या सगळ्या दर्शकांना नम्र विनंती की EG न्यूजचे व्हिडिओज जास्तीत जास्त जणांनी लाईक करा, जास्तीत जास्त जणांना त्याची लिंक शेअर करा आणि व्हिडिओजबद्दल तुम्हाला काय वाटतं ह्याची प्रतिक्रियासुद्धा आपण अवश्य नोंदवा. या म्हणजे दर्शकांच्या रिस्पॉन्सवरती हा अल्गोरिदम आहे, त्यामुळे हे खूप महत्त्वाचं आहे की तुम्ही जास्तीत जास्त जण त्याला लाईक करतायत, शेअर करतायत आणि त्याच्यावरती कमेंट करतायत. आत्ता आज जो विषय आहे, खरं तर मी असं स्वतः ठरवलं होतं की पुन्हा या विधानसभा निवडणुकांमधल्या EVMच्या गैरवापराबद्दल फार काय करायचं नाही. पण आज पुन्हा एकदा ट्रिगर होण्याचं कारण असं आहे, तीन कारणं झाली. एक तर जसं मी म्हटलं होतं मागे एका भागात की पुण्यामधले अतिशय ज्येष्ठ वयोवृद्ध सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव, अत्यंत आदरणीय असे, काल महात्मा फुले पुण्यतिथीच्या दिवशी त्यांनी काल फुलेवाड्यामध्ये उपोषणाला सुरुवात केली आहे. 3 दिवसाचं उपोषण ते पुण्यात करतायत. अतिशय कडक थंडी पुण्यामध्ये आहे आणि त्याही परिस्थितीमध्ये हा 95 वर्षाचा महाराष्ट्राचा योद्धा ही लढाई लढण्यासाठी म्हणून जमिनीवरती उतरला आहे, रस्त्यावर उतरला आहे. 3 दिवसाचं ते याच्या विरोधामध्ये उपोषण करतायत. त्यानंतर दुसरा विषय असा झाला की काल अचानक म्हणजे 5 वर्षाची झोप लागली होती का 5 वर्षाची म्हणजे काय म्हणतात भुलने की बिमारी, विस्मरण झालं होतं, काय माहीत नाही, पण काल अचानक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या राज ठाकरेंना जाग आली आणि त्यांनी पुण्यामध्ये त्यांच्या पक्षाच्या उमेदवारांची बैठक घेतली आणि नंतर त्यांच्यापैकीच एक उमेदवार बाहेर येऊन असं म्हटला, बाबर त्यांचं नाव, की EVMचा घोटाळा झालेला आहे आणि त्याबद्दलच आम्ही आजच्या बैठकीत चर्चा केली आणि EVMचा घोटाळा कसा झालेला आहे, काय आहे, हे सगळं राजसाहेबांना सांगितलं आणि त्यांनी ते मान्य केलं. आता ते काय करणार याच्यावरती माहीत नाही, कारण 5 वर्षापूर्वी राज ठाकरेंनी पुढाकार घेऊन EVMच्या विरोधामध्ये बरंच काय काय वक्तव्य केली होती. एक सर्व पक्षांबरोबर प्रेस कॉन्फरन्स घेतली होती, ज्या प्रेस कॉन्फरन्समध्ये छगन भुजबळ, त्याच्यानंतर कपिल पाटील, नंतर बाळासाहेब थोरात, अजितदादा पवार या सगळ्यांच्या बरोबर अगदी मधोमध बसून राज ठाकरेंनी पत्रकार परिषद घेतली होती. आणि त्यानंतर काय झालं माहीत नाही, पण ती एक ईडीची नोटीस आली आणि दिवसभर त्यांना त्या ईडीच्या कार्यालयामध्ये बसवून ठेवलं गेलं आणि नंतर त्यांनी हा विषयच बंद करून टाकला गेली 5 वर्ष.
एक शब्द EVM बद्दल त्याच्याबद्दल नंतर ते काही बोलले नाही. आता जेव्हा मनसेच्या उमेदवारांचाच आक्रोश सुरू झाला आणि बरंच काय काय आत्ता निवडणुकीत आपण ऐकलं, बरीच करमणूक करणारी वाक्य ते बोलत होते की सत्तेत आम्ही बसणार, सत्तेत आमचा वाटा असणार, आमच्याशिवाय सरकार बनणार नाही वगैरे वगैरे वगैरे. पण तो घोटाळ्याचा दणकाच असा झाला की एकही आमदार निवडून नाही आला. आता एकही आमदार नाही, दोन झेंडे असलेला पक्ष आहे त्यांचा. तर काल ही दुसरी घटना. तिसरी घटना अशी की म्हणजे EVM, VVPAT आणि कंट्रोल युनिट याच्या फेरतपासणीची परवानगी 5% VVPATsची फेरतपासणी करण्यासाठी कंट्रोल युनिट आणि याची सुप्रीम कोर्टाने एका निकालामध्ये परवानगी दिली होती आणि त्याची काही फी वगैरे पण त्यांनी सांगितली होती किती फी भरायला लागेल. ती सगळी फी भरून निफाडच्या उमेदवारांनी अर्ज केला की त्याला नाशिक जिल्ह्यातल्या निफाड विधानसभा मतदारसंघातल्या उमेदवारांनी अर्ज केला की त्याला या मतांची म्हणजे याची फेरतपासणी करायची आहे 5%ची. आता त्याला नाशिकच्या जिल्हाधिकाऱ्यांनी एक जबरदस्त उत्तर दिलंय. त्यांनी असं दिलंय उत्तर की सन्माननीय सुप्रीम कोर्टाच्या 26 एप्रिल 2024च्या आदेशानुसार अर्ज करणाऱ्या उमेदवाराला एकूण बूथच्या 5% मशीन पुन्हा एकदा चेक करता येऊ शकतील. असे असताना उमेदवारांनी सांगितलेले बॅलेट युनिट आणि VVPAT त्याच्यासमोर आणलं जाईल. मशीन उत्पादन करणाऱ्या कंपनीचे इंजिनियर्स हे पुढची कारवाई करतील. काय करतील पुढची कारवाई तेही त्यांनी दिली की BU म्हणजे त्या बॅलेट युनिटमध्ये असणारा आधीचा डेटा म्हणजे आधीचं झालेलं मतदान पूर्णपणे वाईप आउट करण्यात येईल. त्यानंतर मी तो डिलीट करणार डेटा. त्यानंतर संपूर्णपणे नवीन मॉक डमी पोल त्या मशीनवरती घेण्यात येईल, ज्यात पूर्णपणाने नवीन नावं, नवीन चिन्ह वगैरे ॲड करून ती त्याच उमेदवाराला दिलेली मतं जात आहेत की नाही हे तपासण्यात येईल. आता हे आहे की नाही विनोदी उत्तर? निवडणुकीत झालेलं मतदान डिलीट करून टाकणार आणि नवीन करून त्याच्यावरती ट्रायल करून दाखवणार. प्रॉब्लेम सगळा त्या VVPATच्या प्रोग्रामिंग पासूनच सुरू होतो, कारण VVPATला माहीत नाहीये किती नंबरच्या बटनावरती कुठलं चिन्ह छापायचं, प्रिंट मारायची, आणि तो प्रोग्राम हे खूप महत्वाचा आहे. आणि मग VVPAT data पाठवतं कंट्रोल युनिटला, तर VVPATला हे माहीत नाहीये तर कुठल्या नंबरचं बटन दाबल्यानंतर कुठलं चिन्ह पाठवायचं आणि कुठला डेटा हा कंट्रोल युनिटकडे पाठवायचा. म्हणजे बटन दाबलं पंजाचं आणि डेटा पाठवला कमळाचा, प्रिंटआउट काढली पंजाची, असंही प्रोग्राम होऊ शकतो.
तर याची तपासणी करताच येणार नाही झालेल्या मतदानाची, तर ते डिलीट केलं जाईल असं जिल्हाधिकाऱ्यांनी हा शोध लावलाय, जावई शोध. म्हणजे एखाद्या चोराला पोलिसांनी पकडलं आणि पकडल्यानंतर त्याची झडती घ्यायला लागला तर तो चोर असं म्हणणार की थांबा, मी आधी कपडे बदलून येतो मग माझी झडती घ्या. असा हा फालतूपणा चाललेला आहे. आणि मग हा संशय आणखीन बळावतो याच्यातला की काही ना काहीतरी गोंधळ याच्या प्रकारात केलेला आहे, अन्यथा झालेलं मतदान डिलीट करण्याचा संबंधच कुठे येतो? तेच तर तपासायची तक्रार आहे, तेच तर तपासण्याची फी भरलेली आहे. हे काय ते मशीन छान आहे की नाही हे विचारायचंच नाहीये, झालेलं मतदान तपासायचं आहे. तर काय हा वेडेपणा आहे, जे तपासायचं तेच काढून घेणार आणि मग बघा बघा छान छान आहेत मशीन असं सांगणार. हा मुळात यातच घोटाळा आहे हे सांगण्यामध्येच. आणि त्याच्यावरती आता ज्या वेळेला लोकांचा या सगळ्या याच्यावरती उद्रेक यायला लागला त्यावेळेला या भक्त संप्रदायाने सुरू केलं की हरले म्हणून बोलतायत, हरले म्हणून बोलतायत, थांबा जरा, हरले म्हणून बोलतायत म्हणतो ना, भाजपच काय म्हणत होती. 2010ला नितीन गडकरी राष्ट्रीय अध्यक्ष असताना भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय मंत्री राहिलेल्या एका नेत्यांनी, नरसिंहा, त्यांचं नाव नरसिंहराव, GVL Narasimha Rao यांनी एक पुस्तक लिहिलं आणि त्या पुस्तकामध्ये त्यांनी असं म्हटलं की democracy ॲट रिस्क या पुस्तकाचं टायटल, आणि हे सगळं EVM मॅनिप्युलेशनच्या बद्दल त्याच्यावरती त्यांनी पुस्तक लिहिलं. त्या पुस्तकाचं प्रकाशन नितीन गडकरींच्या हस्ते झालं. त्यावेळेला म्हणजे लालकृष्ण अडवाणी यांनी स्टेटमेंट्स केली की लोकांच्या मनातल्या शंका दूर करणं हे फार गरजेचं आहे आणि पार्लमेंटनी खरं तर एक नवीन लॉ याच्याबरोबर पास केला पाहिजे की अमेरिकेमध्ये जसं अमेरिकेमधल्या राज्यांमध्ये जसा कायदा आहे की 100% झालेल्या मतदानाचा जर का पेपर बॅकअप असेल आणि ते जर मोजलं जाऊ शकणार असेल तरच मशीनवरती मतदान घ्यावं, असा कायदा करायला पाहिजे. हे GVL Narasimha Rao यांच्या पुस्तकाच्या प्रकाशनात झालेलं आहे. यांनी बोललेली वक्तव्य. हा नरेंद्र मोदी काय बोलला होता ते पण ऐका.
हमारा देश गरीब है, लोग अनपढ़ है, लोगों को कुछ आता नहीं है. भाइयों बहनों, अरे दुनिया के पढ़े लिखे देश भी जब चुनाव होता है ना तो बैलेट पेपर पर नाम पढ़ करके फिर थप्पा मारते हैं आज भी, अमेरिका में भी।
आणि सगळ्यात गंमत म्हणजे मुंबईमध्ये भारतीय जनता पक्षातर्फे एक पत्रकार परिषद घेण्यात आली, ज्या पत्रकार परिषदेला हे किरीट सोमय्या ते पण त्याला हजर होते आणि किरीट सोमय्या त्या पत्रकार परिषदेला हजर होते. त्यांनी मशीनचं डेमॉन्स्ट्रेशन करून दाखवलं की मशीन कसं हॅक होऊ शकतं. ही हॅक होण्याची टेक्नॉलॉजी, करण्याची टेक्नॉलॉजी, याचा अर्थ भाजपकडे तेव्हापासून आहे. किरीट सोमय्यांनी हे हॅक करून दाखवलेलं होतं, डेमो दाखवला होता, त्याचे फोटो अवेलेबल आहेत. माधव भंडारींसारखे भाजपचे अतृप्त प्रवक्ते, त्यांना काहीच मिळालं नाही भाजपकडून, त्यांनी सुद्धा त्याच्यामध्ये स्टेटमेंट केलं होतं की हा डेटा मॅच नाही होत, आम्ही डेमो करून दाखवला. आणि आता ज्या वेळेला नागरिकांची तक्रार आहे, मतदारांची तक्रार आहे की काहीतरी घोटाळा झालाय, लोकांनी मोर्चे काढले विट्यामध्ये, महाराष्ट्रात महिलांपासून म्हणजे अक्षरशः हजारोंचा मोर्चा काढला गेला की लोकशाही वाचवा, ईव्हीएम हटवा. ही लढाई आता महाराष्ट्रामध्ये बाबा आढावांसारख्या वयोवृद्ध योद्ध्यांनी सुरू केलेली आहे, ज्यांनी 1952 पासून आजपर्यंतची प्रत्येक निवडणुकीचे ते साक्षीदार राहिलेले आहेत. आणि त्यांना हे सहन झालं नाही या निवडणुकीत. त्यांनी मशीनचं डेमॉन्स्ट्रेशन करून दाखवलं की मशीन कसं हॅक होऊ शकतं. ही हॅक होण्याची टेक्नॉलॉजी, करण्याची टेक्नॉलॉजी, याचा अर्थ भाजपकडे तेव्हापासून आहे. किरीट सोमय्यांनी हे हॅक करून दाखवलेलं होतं, डेमो दाखवला होता, त्याचे फोटो अवेलेबल आहेत. माधव भंडारींसारखे भाजपचे अतृप्त प्रवक्ते, त्यांना काहीच मिळालं नाही भाजपकडून, त्यांनी सुद्धा त्याच्यामध्ये स्टेटमेंट केलं होतं की हा डेटा मॅच नाही होत, आम्ही डेमो करून दाखवला. आणि आता ज्या वेळेला नागरिकांची तक्रार आहे, मतदारांची तक्रार आहे की काहीतरी घोटाळा झालाय, लोकांनी मोर्चे काढले विट्यामध्ये, महाराष्ट्रात महिलांपासून म्हणजे अक्षरशः हजारोंचा मोर्चा काढला गेला की लोकशाही वाचवा, ईव्हीएम हटवा. ही लढाई आता महाराष्ट्रामध्ये बाबा आढावांसारख्या वयोवृद्ध योद्ध्यांनी सुरू केलेली आहे, ज्यांनी 1952 पासून आजपर्यंतची प्रत्येक निवडणुकीचे ते साक्षीदार राहिलेले आहेत. आणि त्यांना हे सहन झालं नाही या निवडणुकीत काय होतंय हे. इतक्या वयोवृद्ध माणूस आज या लढाईला उतरलाय, 95 वर्षाचा माणूस उपोषणाला बसतोय, हे लक्षात घ्यायला हवं.
मी स्वतः रोज सर्व महाविकास आघाडीतल्या पक्षांबरोबर, ज्या नेत्यांबरोबर बोलण्याचा प्रयत्न करतोय, बोलतोय, प्रयत्न नाही करत आहे, बोलतोच आहे. आणि तेही अशा पद्धतीच्या जन आंदोलन जर झालं तर त्यामध्ये ते सहभाग घेणार. ते कसं होईल, काय होईल, आजच्या घडीला माहीत नाही, पण लवकरात लवकर ते होईल, 100% होईल. काँग्रेसनी तर मल्लिकार्जुन खरगेंनीच जाहीर करून टाकलंय की भारत जोडोसारखी आम्ही यात्रा करू याच्यावरती. याचा आपण गांभीर्याने विचार करायचा आहे. आपली 5 वर्ष यांच्या नावावर लिहून घेतली जात आहेत आयुष्याची. ह्या गंभीरपणाने विचार करण्याचा भाग आहे. त्या व्हीव्हीपॅटला त्याचा डेटा पुसून टाकायचा जिल्हाधिकारी म्हणतो. लोक असं म्हणायला लागले, त्याला कमल प्रिंटिंग प्रेस असं नाव द्या व्हीव्हीपॅटला. ही अवस्था लोकांची झालेली आहे. निवडणूक आयोगाने जर थोडीफार लाज असेल, शरम बाकी असेल, तर याची गांभीर्याने दखल घ्यावी. आजच्या या भागामध्ये इतकंच. EG न्यूजचे व्हिडिओज जास्तीत जास्त जणांना त्याची लिंक शेअर करा, जास्तीत जास्त जण लाईक करा आणि तुमची प्रतिक्रिया सुद्धा इथं खाली नोंदवा. धन्यवाद.